नमस्कार मित्रांनो, आपल्या जीवनामध्ये श्रद्धेचं महत्त्व मोठं आहे हे खरं आहे, पण केवळ श्रद्धेने कार्यभाग साधेल का? ज्ञानेश्वरांनी तर सतराव्या अध्यायात म्हटलंय, नुसत्या श्रद्धेनं मोक्ष साधू इच्छित असशील तर ते सोपं नाही. गीतेत मात्र म्हटलंय, श्रद्धावान लभते ज्ञानम. अर्थ म्हणजे श्रद्धेनं ज्ञान प्राप्त होईल असा विश्वासच भगवंतांनी दिला आहे. पण त्याच्या पुढच्या भागात भगवंत म्हणतात, श्रद्धावान लभते ज्ञानम तत्पर संयतेंद्रिय. ज्ञान प्राप्त होण्यासाठी श्रद्धावान असायलाच हवं, पण त्याच्याच जोडीला आणखीन दोन गुण असायला हवेत. एक म्हणजे तत्पर असणं आणि दुसरं म्हणजे संयतेंद्रिय असणं. ज्ञान मिळवण्यासाठी श्रद्धावान माणूस तत्पर असायला हवा, तसाच तो इंद्रियांवर नियंत्रण ठेवणारा हवा. श्रद्धेमुळे माणूस काम करण्यास प्रवृत्त होतो, त्या कामात तत्परता मात्र हवी, कर्त्याचा स्वतःच्या इंद्रियांवर संयम हवा. आणि तसं नसेल तर कर्मामध्ये उणीवा राहतील, कमतरता राहतील आणि मग अपेक्षित फळ कसं बरं मिळेल? म्हणून गीतेच्याच अध्यायात म्हटलंय, श्रद्धावंतो न सूयंतो मुच्यन्ते तेपि कर्मभिः. अर्थात श्रद्धावान माणूस मुच्यन्ते, मुक्त होतो. कशातनं मुक्त होतो बरं तो? तो मुक्त होतो कर्मभिः, म्हणजे कर्माच्या बंधनातून मुक्त होतो. पण असा श्रद्धावान माणूस कसा असायला हवा तेही सांगितलंय. अनसूयंतो. अनसूयंतो याचा अर्थ असूया नसलेला. असूया म्हणजे दुसऱ्याच्या गुणांमध्ये दोष पाहणारा. जिथे श्रद्धा आहे तिथेही काही प्रमाणात दोषदृष्टी राहू शकते. अशी दोषदृष्टी नाहीशी झालेल्या श्रद्धावान माणसाला अपेक्षित फळ मिळू शकेल असं या श्लोकात म्हटलंय. गीतेच्या अठराव्या अध्यायातील एकाहत्तराव्या श्लोकात श्रद्धावान न सूयश्च अशा पदाचा वापर करून श्रद्धायुक्त आणि दोषदृष्टीरहित होण्याची पुनरावृत्ती केली आहे. थोडक्यात काय, संयतेंद्रिय असणं, तत्पर असणं आणि असूयारहित असणं या तीन बरोबर आणखीन एक गुण पण असायला हवा असं भगवंत सांगतात.
अज्ञश्च श्रद्दधानश्च संशयात्मा विनश्यति. संशयात्मा विनश्यति, संशयात्मा नाश पावतो. संशय माणसाला ना तर या लोकात सुख मिळतं ना परलोकात. म्हणून श्रद्धा असायला हवी, ज्ञान असायला हवं, पण एवढंच पुरेसं नाही. माणसानं संशयरहित असायला हवं. जो माणूस अज्ञ आहे, म्हणजे ज्याची बुद्धी जागी झालेली नाही, जो विवेकहीन आहे आणि श्रद्धाहीन आहे, त्याचा संशय जाईल कसा बरं? अर्धवट ज्ञानाने आणि श्रद्धाहीनतेमुळे संशय निर्माण होतो आणि मग या संशयाचे दोन प्रतिकूल परिणाम आपण अनुभवतो. एक परिणाम म्हणजे आपल्या एकाग्रतेचा भंग होतो. संशय माणूस एकाग्र होऊ शकत नाही आणि एकाग्रताच साधली नाही तर यश कसं मिळेल? संशयाचा दुसरा परिणाम म्हणजे तो संशय दूर करण्यासाठी प्रयत्न न करता आपण संशयाला चिकटून बसतो. ते हानिकारक आहे, कारण मग संशयच सिद्धांत बनून राहतो. ज्ञानानं संशय दूर होतो आणि श्रद्धेनं ज्ञान मिळतं. म्हणून माणसाने श्रद्धा ठेवावी, त्याद्वारे ज्ञान प्राप्त करावं, ज्ञानानं संशय फेडावा आणि संशय फिटला की सुख प्राप्त करावं. संशय आणि जिज्ञासा या दोन भिन्न गोष्टी आहेत. ज्ञानाने संशय जातो आणि जिज्ञासा उत्पन्न होते. ही जिज्ञासा विकासाला उपयोगी पडते. थोडक्यात काय, भारतीय विचारात श्रद्धेनं सारं काही आपोआप होईल असं म्हटलेलं नाही. श्रद्धा हवीच, पण तिच्याबरोबर माणूस तत्पर हवा, संयत हवा, असूयाविरहित हवा आणि संशयहीन हवा. अशा माणसाला ज्ञान मिळणारच आणि ज्ञान मिळाल्यावर सुख येणारच. मग श्रद्धावान होण्यात अडचण ती काय बरं? आज थांबू, पुढच्या भागात पुन्हा भेटू.